श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. घरात नेहमी सुखसमृद्धी राहण्यासाठी हे उपाय करा. एक, रोज सकाळी लवकर घर झाडून स्वच्छ पुसून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ एकत्र करून घालावे. घरात स्नानानंतर देवपूजा करावी. दोन, घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. तीन, घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. चार, दर पंधरा दिवसाला घरातील जाळी स्वच्छ करावी. घरातील सगळ्या बेडशीट किमान तर आठवड्याला बदलाव्यात. घरावीत घरातील सगळे पडदे तर दोन दिव दोन महिन्यांनी धुवावेत. दरवाजा लावलेल्या सुकलेल्या माळा निर्माण केरकचऱ्यात योग्य वेळी काढून टाकणे. पाच, घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्या. घर सतत बंदिस्त ठेवणे. घरात धूप लावणे चांगले. सहा, दिवे लागणीला घरातील सर्व दारे खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी. देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि धूप लावावी. रोज एक किमान माळी कुलदेवतेचा आणि गुरुच्या नामाचा जप करावा. देवघरातील कुं देवीला लक्ष्मी म्हणून हळदी कुंकू लावावे आणि भीमसेन कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवांना तुम्ही दिलेल्या सर्व गोष्टींसाठी आभार म्हणून सर्व चांगलं व्हावं यासाठी प्रार्थना करावी. सात, दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा लावावा आणि धूप लावा. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभम करोती म्हणावे. आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. आठ, दिवे लागण्याच्या वेळ असताना घरात झोपणे, भांडणे करणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टी व्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे टाळावे. नऊ, घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नये. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्याचे भांड्याचे टोपले घराबाहेर ठेवावे, घरात ठेवू नये. दहा. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ कोहळा असा टांगून ठेवा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. अकरा. घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप लावावे. बारा. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोहार देऊन आणि त्यांना काहीही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा. तेरा. घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घालावे. चौदा. दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू व्हावे. त्यातील शंभर रुपये तरी देवाजवळ एका डब्यात जमा करावी. चार सहा महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करावे. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणता घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काही जरूर घ्यावे. उदाहरणार्थ मिठाई. घरातील सर्व सदस्य आनंदी राहतील याची काळजी घ्यावी. पंधरा. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे किंवा एक महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे करू नये. सोळा. घरामध्ये तुटलेले फर्निचर, चप्पल, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नये. घराचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे आणि स्वच्छ ठेवावे. सतरा. घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे जरी आली तरी तारांबळ उडू नये असे असावे. अठरा. घरातील सर्वात जास्त नकारात्मक निर्माण करणारे ठिकाणी शौचालय, बेसिंग आणि किचन ओट्यांचे सिंक रोज आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावे. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडी न ठेवता कटाक्षाने लावून द्यावे.
एकोणीस. घरातील काही व्यक्तीमध्ये समजा काही कारणामुळे वाद जरी असतील तरी घरी कुणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने टाळावे. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाही याची काळजी घ्यावी. वीस. घरामध्ये सगळे सण वार प्रथमेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार करत राहावे. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.